नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतमधून लिंगायत समाजालाच उमेदवारी द्यावी, बसवराज पाटील यांची मागणी. महाराष्ट्रात लिंगायत समाज अल्पसंख्याक असला तरी जत विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाजाची लोकसंख्या सर्वाधिक आहे. तरीही आज अखेर लिंगायत समाजाचा एकदाही आमदार झाला नाही.
जत तालुक्यामध्ये बहुसंख्य असलेल्या लिंगायत समाजाला आतापर्यंत विधानसभेला प्रतिनिधित्व मिळालं नाही.
त्यामुळे यावेळी लिंगायत समाजालाच उमेदवारी मिळावी अशी मागणी सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष व बसव सेनेचे संस्थापक अध्यक्ष बसवराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली.
संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लिंगायत समाज हा अल्पसंख्याक गणला जातो.
बसवराज पाटील म्हणाले की जत विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाजाची लोकसंख्या सर्वाधिक आहे.
आता सर्व समाज त्यांच्या त्यांच्या समाजामधून नेतृत्व करत आहेत आणि त्यांच्या मागण्या मान्य करून घेत आहेत.
आज अखेर तालुक्यात 15 वेळा आमदार निवडून आले. त्यामध्ये मराठा समाज 4 टर्म, धनगर समाज 2 टर्म, बौद्ध समाज 6 टर्म व चर्मकार समाज 3 टर्म असे आमदार झाले.
उदाहरण, मराठा समाजाचे जरांगे पाटील आज उपोषण करून आरक्षण मागत आहेत. भुजबळ साहेब ओबीसीसाठी लढत आहेत. असं असताना लिंगायत समाज महाराष्ट्रात आरक्षण तर मिळालंच नाही आणि बहुसंख्य असलेल्या जत तालुक्यामध्ये विधानसभेवर आतापर्यंत लिंगायत समाजाला कोणत्याही पक्षानं प्रतिनिधित्व दिलेलं नाही.
मात्र ज्या समाजाची मतदारसंख्या सर्वाधिक आहे त्या लिंगायत समाजाला एकदाही प्रतिनिधित्व मिळालं नाही. महाराष्ट्र राज्यात लिंगायत समाज हा अल्पसंख्याक असला तरी जतमध्ये सर्वाधिक लिंगायत समाजाचे मतदार आहेत.
येत्या 2024ला विधानसभेसाठी कोणताही पक्ष असू दे, लिंगायत समाजाचा विचार करावा.
शेजारच्या अथणी व तिकोटा मतदारसंघातून लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व मिळालंय.
आतापर्यंत आमचा समाज वंचित राहिला आहे.
मागील काही विधानसभा निवडणुकीत लिंगायत समाजाला सक्षम नेतृत्व मिळालं नव्हतं.
जे समाजाकडे काही चुका झाल्या असतील, आमच्याकडे नेतृत्व त्यावेळेला खंबीर नसेल, पण आता अनेक नेते आमच्या समाजामध्ये आहेत.
मात्र यावेळी लिंगायत समाजातील दिग्गज नेते विधानसभेसाठी इच्छुक आहेत. जे पक्ष लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व देईल आम्ही त्या पक्षाच्या पाठीशी ठामपणे राहणार आहोत, असंही पाटील यांनी यावेळी सांगितलंय.
कोणत्याही पक्षानं आमच्या कोणत्याही नेत्याला प्रतिनिधित्व द्यावं अशी आमची आजची मागणी आहे. आणि आतापर्यंत जत तालुक्यामध्ये बहुसंख्य असलेल्या लिंगायत समाजाला आतापर्यंत विधानसभेला प्रतिनिधित्व मिळालं नाही. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लिंगायत समाज हा अल्पसंख्याक गणला जातो. आता सर्व समाज त्यांच्या त्यांच्या समाजामधून नेतृत्व करत आहेत आणि त्यांच्या मागण्या मान्य करून घेत आहेत. उदाहरण, मराठा समाजाचे जरांगे पाटील आज उपोषण करून आरक्षण मागत आहेत. भुजबळ साहेब ओबीसीसाठी लढत आहेत. असं असताना लिंगायत समाज महाराष्ट्रात आरक्षण तर मिळालंच नाही आणि बहुसंख्य असलेल्या जत तालुक्यामध्ये विधानसभेवर आतापर्यंत लिंगायत समाजाला कोणत्याही पक्षानं प्रतिनिधित्व दिलेलं नाही. येत्या 2024ला विधानसभेसाठी कोणताही पक्ष असू दे, लिंगायत समाजाचा विचार करावा. आतापर्यंत आमचा समाज वंचित राहिला आहे. जे समाजाकडे काही चुका झाल्या असतील, आमच्याकडे नेतृत्व त्यावेळेला खंबीर नसेल, पण आता अनेक नेते आमच्या समाजामध्ये आहेत. कोणत्याही पक्षानं आमच्या कोणत्याही नेत्याला प्रतिनिधित्व द्यावं अशी आमची आजची मागणी आहे. आणि आतापर्यंत जत तालुक्यामध्ये देश स्वतंत्र झाल्यापासून मराठा समाजामध्ये 4 आमदार झाले आणि बौद्ध समाजामध्ये 6 जण झाले. परत चर्मकार समाजामध्ये तिघांना आमदारकी मिळाले. परत त्यानंतर धनगर समाजांना 2 वेळा प्रतिनिधित्व मिळालेलं आहे. तेव्हापासून आमचं लिंगायत समाज वंचितच आहे. बहुसंख्य असतानासुद्धा आम्ही मागं राहिलेलो आहे. आणि हे आमच्यावर जे महाराष्ट्रातील जे पक्ष असू दे किंवा नेते असू दे अन्याय करत आहेत, ते कुठंतरी त्या अन्यायाला वाचा फोडायला पाहिजे आणि आम्हाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, अशी आमची महत्त्वाची या ठिकाणी मागणी आहे. कोणताही पक्ष असू दे, कोणत्याही नेत्याला आम्हाला जत विधानसभेसाठी प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ही अशी आमची प्रमुख मागणी आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.